श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण 2025 हे वर्ष कसं राहणार आहे. या वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये यश लाभ प्राप्त होणार आहे, आरोग्य योग, शिक्षण योग, त्याचबरोबर तुम्हाला या वर्षभरामध्ये कोणत्या महत्त्वपूर्ण दोन संधी प्राप्त होणार आहेत त्याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती आपण जाणून घेणारच आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणा सर्वांना या नूतन इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या आहेत, ज्यातून तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, तुम्ही नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. व्हॉट्सअप नंबरला जाऊन तुम्ही तुमची जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवून तुम्ही तुमच्या कुंडलीचं विश्लेषण नक्कीच करून घेऊ शकता. लग्नस्थान हे आपलं व्यक्तिमत्व दर्शवतं. लग्नस्थानामध्ये 15 मे पर्यंत गुरुदेवांचं गोचर राहणार आहे. तदनंतर गुरुदेवांचं गोचर हे द्वितीयातनं होईल, मिथुन राशीतनं होईल. लग्नस्थानामध्ये गुरुदेव आहे तोपर्यंत तुम्हाला कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे ते समजून घेऊयात. लग्नात गुरुदेव आले की तुम्हाला स्वतःला व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी मदत करतात. काही अंशी तुम्हाला मानसिक तणाव किंवा तब्येतीमध्ये स्थूलता निर्माण नक्कीच होऊ शकते, परंतु 15 मे नंतर मात्र तुम्हाला आरोग्यासाठी, त्याचबरोबर दैनंदिन व्यवहारामध्ये तुम्ही जिथे गुंतवणूक करू इच्छिता त्या गुंतवणुकीसाठी सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि शुभ फळ देण्यासाठी गुरुदेव बांधील राहतील. गुरुदेव हे धनस्थानातनं जेव्हा गोचर करतील त्या ठिकाणी आहे मिथुन रास, बुधदेवांची रास आहे आणि या ठिकाणावरनं जेव्हा गुरुदेवांचं गोचर होतं त्यावेळेस IT क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरीला आहात किंवा शेअर मार्केटमध्ये तुम्ही काम करताय, कमिशन एजंटचे कुठलेही व्यवसाय तुमचे आहेत तर यामधनं मोठे लाभ प्राप्त होतील. तुम्ही अँकरिंगचं काम करताय किंवा तुम्ही कला क्षेत्रामध्ये काम करताय तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी मे नंतरचा कालावधी अतिशय शुभ म्हणता येईल. हे झालं गुरुदेवांचं ज्या ठिकाणी असलेलं फळ. गुरुदेवांच्या दृष्ट्या ज्या ज्या ठिकाणी पडतात त्या त्या ठिकाणचं फळ सुद्धा गुरु महाराज भरभरून देत असतात. मे 2025 पर्यंत गुरुदेवांचं गोचर लग्नस्थानातनं होतंय. त्यांची सप्तम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील सप्तम स्थानावर जाते, त्याचबरोबर पंचम दृष्टी पंचम स्थानावर जाते. त्यामुळे या दरम्यान ज्यांना विवाह करायचा आहे किंवा एखाद्या व्यक्तीवरती तुमचं प्रेम आहे आणि अजून व्यक्त केलेलं नाहीये तर मे पर्यंतचा कालावधी तुम्हाला प्रेम व्यक्त करण्यासाठी, प्रेम मिळवून देण्यासाठी गुरु महाराजांची विशेष कृपा होऊ शकते. आणि ज्यांना विवाह करायचा अशांना विवाहबद्ध होण्यासाठी निश्चित तुम्हाला हा कालावधी अतिशय शुभ म्हणता येईल. याचबरोबर गुरुदेवांची नवमदृष्टी भाग्यस्थानावर येतेय, त्यामुळे भाग्योदय घडणार आहे, नवीन नोकरीची संधी प्राप्त होणार आहे. तुम्हाला परदेशात परराज्यात जाऊन नोकरी संदर्भातली कामे करून देण्यासाठी सुद्धा गुरुदेवांची विशेष कृपा आहे.
15 मे नंतरचा कालावधी गुरु महाराजांचा कसा आहे तेही समजून घेऊयात. गुरुदेवांची पंचम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानावर येते, त्यामुळे तुम्हाला आरोग्याविषयी नेत्रविकार किंवा वाणीचे काही विकार असतील किंवा सातत्याने कुटुंबामध्ये वाद कलह होते तर ते सुद्धा संपुष्टात येतील. मित्रमंडळी किंवा नातेवाईक यांच्यासोबत काही कम्युनिकेशनमध्ये वाद कलह होते तर ते सुद्धा संपुष्टात येतील आणि एकमेकांसोबत तुम्ही चांगलं जुळवून घ्या, तुमचं नातं घट्ट करू शकाल. यासाठी मे नंतरचा कालावधी अतिशय शुभ आहे. आता वृषभ रास आहे तुमची. काही अंशी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलाय की आम्हाला काही दिवसांपासनं थोडासा थकवा जाणवतो, कामामधील एकसंघता कमी झाली आहे, वाईट विचार डोक्यात येत आहेत, मग हे सगळं कशामुळे होतंय? तर त्याचंही कारण समजून घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा आपण आजचा हा व्हिडिओ खास केलेला आहे. आणि या नूतन वर्षामध्ये तुम्हाला या तक्रारी पुन्हा सतावणार आहेत का असाही काहींचा प्रश्न होता, त्याचं उत्तर देण्यासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. तुमच्या पत्रिकेमध्ये शनिदेवांची स्थिती पाहणं अत्यंत गरजेचं ठरेल, ज्यावेळेस आपल्याला हे समजून घेता येईल की तुम्हाला हा कालावधी किती दिवस कठीण काळ आहे. शनी महाराजांचं गोचर तुमच्या राशी कुंडलीतील दशम स्थानातनं होतंय. शनी महाराज सध्या स्थितीमध्ये 30 मार्च पर्यंत तुमच्या राशीपत्रिकेतील दशमातनं गोचर करतील, कुंभ राशीतनं. शनिदेवांचं हे गोचर तुम्हाला नक्कीच कामामधील अडथळे किंवा चिडचिड होणं, एकसंघता नसणं, कामाबाबतीमध्ये तुम्ही जास्त पॉझिटिव्ह विचार न करणं, असे काही ना काही गोष्टींमध्ये तुम्हाला व्यस्त करतील आणि त्या माध्यमातून तुम्ही हताश होऊ शकाल. परंतु हा काळ परिवर्तनाचा आहे. शनी महाराजांचं गोचर हे राशीपत्रिकेतील लाभातनं होण्यास सुरुवात होईल. त्यानंतर मात्र शनिदेव तुम्हाला विशेष कृपा करतील. तृतीय दृष्टीने तुमच्या लग्नस्थानाला पाहतील, तुमचं व्यक्तिमत्व उजळून देतील. तुम्हाला जो आळशीपणा आला होता, कामातील एकसंघता कमी झाली होती, वादावाद चिडचिड होत होती, संभ्रमित स्वभाव निर्माण झाला होता, या सगळ्या गोष्टीतून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी 30 मार्च ते मे 18 तारखेपर्यंतचा कालावधी अत्यंत शुभ आहे. तो कसा तेही समजून घेऊयात. शनी महाराजांची तृतीय दृष्टी लग्नस्थानावर येईल, त्यामुळे तुमच्या स्वभावामध्ये परिवर्तन मोठं घडेल. शनी महाराजांची सप्तम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील पंचम स्थानावर येईल. शिक्षणानिमित्त काही ना काहीतरी गोष्टींमध्ये तुम्हाला अडचणी येत होत्या. तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा तिथे अडचणी आल्या, शिक्षणाला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं तिथे अडचणी आल्यात, किंवा कॉलेजमध्ये काही अंशी मित्रमंडळींसोबत किंवा तुमच्या प्रोफेसर सोबत काही वाद कलह होत होते किंवा चिडचिड होत होती कॉलेजमध्ये. कॉलेजचं जीवन तुम्हाला अनुभवायचंय अत्यंत उत्तम पद्धतीने, परंतु ते अनुभवता येत नव्हतं. तर तुमच्या सगळ्यांसाठी आनंदाची वार्ता आहे, शनी महाराजांच्या कृपेने तुम्हाला 30 मार्च नंतरचा कालावधी अत्यंत शुभ राहणार. पत्रिकेमध्ये गुरुदेवांचं बळ असणं फार महत्वाचं असतं. ज्यावेळेस गुरुदेव आपल्याला प्रथम स्थानामध्ये, द्वितीय स्थानामध्ये येतात त्यावेळेस तुम्हाला विशेष भरभरून कृपा करतात, लाभ प्राप्त करून देतात. कारण गुरुदेव हे संतती आणि संपत्तीचे कारक आहेत.
ज्ञानाचे कारक आहेत. तुम्हाला भरभरून ज्ञान प्राप्त करून देण्यासाठी गुरु महाराजांची कृपा ही होतेच. त्यांची दोन्ही स्थिती म्हणजे 15 मे पर्यंतची आणि 15 मे नंतरची तुमच्यासाठी विशेष लाभदायक आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घ्या. काही अंशी भ्रमनिराशा होतीये, चिडचिड होतीये, तर त्याच्यासाठी आपण व्हिडिओच्या शेवटी उपाय पाहणार आहोत, ते करा. म्हणजे मे पर्यंतचा जो तुम्हाला कालावधी आहे, जो चिडचिड निर्माण करून देणारा आहे, तर त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकाल. पत्रिकेमध्ये जसे गुरु महाराज शनी महाराज यांचं गोचर आपण परिवर्तित होणारं कसं आहे नवीन वर्षामध्ये हे समजून घेतलं, त्याचबरोबर इंग्रजी नूतन वर्षामध्ये वर्षभराच्या कालावधीमध्ये कोणत्या दोन मोठ्या ग्रहांचं परिवर्तन होतंय आणि तेही तुम्हाला कसं फळ देणार आहे तेही समजून घेणं आवश्यक आहे. राशी कुंडलीमध्ये राहुदेव आणि केतुदेव हे कधीही गोचर करताना पुढच्या राशीत न जाता मागच्या राशीत जातात, कारण त्यांचं गोचर हे मागच्या राशीतनं होत असतं. त्या पद्धतीने विचार केला तर सध्या स्थितीमध्ये 18 मे 2025 सालापर्यंत राहुदेवांचं गोचर हे कुंभेतनं तुमच्या कर्मस्थानातनं होईल. मग तुम्हाला कोणते मोठे लाभ प्राप्त होतील ते समजून घेऊयात. तुम्हाला पैसा हा मोठ्या प्रमाणात येतो, पैसा आणि प्रसिद्धी दोन्ही गोष्टी आहेत, पण काही अंशी समाधान नाही किंवा त्यामध्ये सातत्य नाही, तो पैसा तुमच्या सेव्हिंगकडे जात नाही. नक्कीच तुम्हाला 18 मे नंतरचा कालावधी पैसा स्थिरतेकडे घेऊन जाणारा ठरणार आहे. याचबरोबर केतुदेवांची स्थिती पण गरजेची आहे पाहणं, कारण केतुदेव हे तुमच्या पंचमातनं गोचर करतायत. पंचमस्थानातनं केतुदेवांचं गोचर होणं म्हणजे तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देणार आहे. तुम्हाला कुठल्याही गूढ विद्येचा अभ्यास करायचा आहे, जसे ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र, कायद्यासंदर्भातलं शिक्षण, त्याचबरोबर इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण किंवा आयुर्वेदिक क्षेत्रातलं शिक्षण तुम्हाला अर्जित करून घ्यायचंय, तर त्या संदर्भातल्या सुद्धा उत्तम ग्रहस्थितीचा कालावधी 18 मे नंतर दर्शवत आहे. 18 मे पर्यंत शिक्षणाचे योग नाहीत का? तर अजिबात असं नाही. तुम्हाला 18 मे पर्यंत शिक्षणाचे योग उत्तमच आहेत, परंतु शिक्षणामध्ये एकसंघता कमी झालेली आहे. ती एकसंघता प्राप्त करून देण्यासाठी केतुदेवांची कृपा होऊ शकते. मग हे परिवर्तन जे आहे, जे 15 मे 2025 पासून गुरुदेवांचं आहे, 30 मार्च 2025 पासून शनिदेवांचं आहे, राहुदेवांचं 18 मे 2025 पासून कुंभेतलं गोचर आणि केतुदेवांचं सिंहेतलं गोचर 18 मे 2025 पासूनचं तुमच्यासाठी विशेष फळ प्राप्त करून देणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीलाच आपण समजून घेतले की कोणत्या दोन मोठ्या महत्त्वपूर्ण गोष्टी तुमच्या जीवनात घडणार आहेत, त्याच आता आपण समजून घेऊ. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करताय किंवा तुम्ही खरेदी विक्री संदर्भातली कामे करताय किंवा तुम्हाला कन्स्ट्रक्शन संदर्भातलं काम तुमचं आहे, तर तुमच्यासाठी संधीचा काळ आहे, लाभ प्राप्त करून देणारा आणि यश संपादन करून देणारा तुमच्यासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वपूर्ण कार्य गुरु महाराजांच्या आणि शनी महाराजांच्या कृपेने या नूतन वर्षात घडणार आहे, ते म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व उजळवण्याचं कार्य. अर्थात नेमफेमच्या बाबतीमध्ये 2025 हे वर्ष अतिशय लाभदायक आहे.
या संधीचा लाभ घ्या, कामामध्ये व्यस्त राहा आणि उपासनेत राहा. मग आता उपासना कोणती कराल, तर या संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला मारुती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला अतिसंकट कुठल्याही प्रकारची येणार नाही. संपूर्ण वर्षभर तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण केलं तरी सुद्धा चालणार आहे, कारण शनी महाराज नंतर तुम्हाला मीनेतनं जेव्हा गोचर करतील तेव्हा तुमच्या लग्नावरती दृष्टी टाकतील, त्यामुळे कामं, संकट, अडचणी या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी सुद्धा शनी महाराजांची कृपा होऊ शकते. आता आपण माहिती घेतोय हे तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे घेत नसून राशी कुंडलीप्रमाणे घेत आहोत. त्यामुळे जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुमच्या पत्रिकेतील राहुदेवांची स्थिती काय आहे, उच्च स्थितीमध्ये राहुदेव आहेत का, केतुदेव आहेत का, शनिदेव आहेत का, गुरुदेव आहेत का, की त्यांच्या कृपेने तुम्हाला वर्षभर आनंद, लाभ, भरभराट या सगळ्या गोष्टी प्राप्त होऊ शकतील, हे समजून घेणं पण तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर राहुदेवांची उपासना म्हणजे गोरगरीब व्यक्तींना, प्राण्यांना, पक्ष्यांना, पशुपक्ष्यांना तुम्हाला अन्नदान करायचंय. त्या माध्यमातून तुम्हाला राहुदेवांची कृपा भरपूर प्राप्त होईल. याचबरोबर राहुदेवांचा जप तुम्हाला शक्य झाल्यास नक्की करा. नवग्रह मंत्रामध्ये राहुदेवांचा जप आहे, तो संपूर्ण जप करू शकता किंवा रीम राहवे नमः हा जप जरी 27 वेळा रोज केला तरी सुद्धा चालणार आहे. याचबरोबर या संपूर्ण वर्षभरामध्ये लग्नस्थानातनं मे महिन्यापर्यंत गुरुदेवांचं गोचर आहे, नंतर धनात्न आहे, त्यामुळे कुटुंबाचं सौख्य भरभरून मिळावं, पैसा स्थिर व्हावा, शेअर मार्केटमध्ये यश प्राप्त व्हावं, यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे आणि त्याबरोबर गुरुदेवांचं दर्शन दर गुरुवारी घ्यायचं आहे. या पद्धतीने उपासनेत राहिलात तर नक्कीच गुरुदेवांची सुद्धा तुमच्यावर कृपा भरभरून होईल. तर आज आपण 2025 हे इंग्रजी नूतन वर्ष तुमच्यासाठी कसं राहणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतली. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक व्हिडिओज आहेत, दर महिन्याचं राशीफळ सुद्धा येत असतं, तेही समजून घ्या. तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांचं सुद्धा राशीफळ समजून घ्या आणि त्या अनुषंगाने तुम्हाला जीवनामध्ये काही अडचणी आहेत तर त्यासाठी दिलेल्या उपासना करून त्या सोडवून घ्या. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.